महाराणी ताराबाई यांचा जन्म तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे झाला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. छत्रपती राजाराम महाराजांशी त्यांचे लग्न सोळाशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या सुमारास झाले. पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी मोगलांनी रायगडास वेढा घातला असता त्या छत्रपती राजाराम महाराज यांच्यासह रायगडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेल्यानंतर tarabai, राजसबाई व अंबिकाबाई या विशाळगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विशाळगड येथे लष्करी व मुलकी व्यवहाराची माहिती घेतली. सोळाशे चौऱ्याण्णव साली tarabai, राजसबाई व अंबिकाबाई यांच्यासह जिंजीला पोहोचल्या. नऊ जून सोळाशे शहाण्णव रोजी त्यांना शिवाजी हा पुत्र झाला. सोळाशे सत्त्याण्णव साली जिंजी मोगलांच्या ताब्यात पडला, पण तत्पूर्वी राजाराम जिंजीहून निसटून महाराष्ट्रात परतले. पण tarabai व इतर लोक मोगल सेनापती जुल्फी खान यांच्या तावडीत सापडले, पण जुल्फी खानने सर्वांची मुक्तता केली. दोन मार्च सतराशे रोजी छत्रपती राजाराम यांचा सिंहगड किल्ल्यावर मृत्यू झाल्यानंतर मराठी साम्राज्याची सूत्रे तारा राणीच्या हाती आली. तारा राणीच्या सैन्यामध्ये बाळाजी विश्वनाथ, उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे आदी मातब्बर सेनानी होते. त्यांनी मोगलांची पळताभुई थोडी अशी अवस्था केली. सतराशे पाच साली त्यांनी मोगलांच्या ताब्यातील पन्हाळा किल्ला जिंकून पन्हाळा ही राजधानी बनवली. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे त्यांनी आपल्या हाती घेतली. मराठा सैन्यातले शूर सरदार संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या साथीने महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाच्या मोगल सैन्याला सतत हुलकावणी दिली. सतराशे पाच मध्ये मराठी फौजा नर्मदा ओलांडून माळवा प्रांतात शिरल्या आणि मोगल फौजांना त्यांनी खडे चारले. त्या जिंकलेल्या प्रांतांमधून चौथाई आणि सरदेशमुखी वसुली करून स्वराज्याची तिजोरी आर्थिकदृष्ट्या बळकट केली. वास्तविक सतराशे साली छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचे उत्तराधिकारी छत्रपती शाहू महाराजांकडे जायला हवे होते, पण शाहूराजे त्यावेळी वयाने खूपच लहान होते आणि नंतरच्या काळात मोगलांच्या कैदेत होते. महाराणी ताराबाईंनी आपला मुलगा शिवाजी ह्याला गादीवर बसवले. सतराशे सात साली औरंगजेबाचा औरंगाबादजवळ मृत्यू झाला. त्यानंतर मोगलांनी शाहूंची सुटका करताना ह्या उत्तराधिकाराचे बीज पेरले. औरंगजेबच्या मृत्यूनंतर शाहूंची मोगलांच्या कैदेतून सुटका झाली. शाहू सुटल्यानंतर ताराराणी व शाहू यांच्यात वारसा हक्कासाठी संघर्ष सुरू झाला. बारा ऑक्टोबर सतराशे सात रोजी ताराराणी व शाहू यांच्यात खेड कडूस येथे लढाई झाली. त्यात शाहूचा विजय झाला. अशा रीतीने ताराराणीने जिंकले सर्व किल्ले शाहूला आपसुकच मिळाले. शाहूच्या पक्षातील बाळाजी विश्वनाथ यांनी ताराराणीच्या पक्षातील उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे आदी सेनानींना शाहूच्या बाजूस वळवून घेतले.
त्यामुळे शाहूचा पक्ष बळकट झाला. शाहूंनी साताऱ्याला गादीची स्थापना केली आणि महाराणी ताराबाईंनी साताऱ्याहून माघार घेतली. कोल्हापूर येथे त्यांनी वेगळी गादी स्थापन केली. सतराशे चौदा साली राजमहालात झालेल्या घडामोडीनंतर शिवाजीला पदच्युत करून राजे संभाजी या राजारामाच्या दुसऱ्या मुलाला छत्रपती म्हणून नेमले. सरतेशेवटी वारणेला झालेल्या दिलजमाईनुसार शाहूराजांनी कोल्हापूरच्या गादीला संमती दिली. मराठी साम्राज्यात सातारा व कोल्हापूर अशा दोन स्वतंत्र गाद्या निर्माण झाल्या. सतराशे चौदा साली कोल्हापूरच्या राजमहालात झालेल्या घडामोडीनंतर राजाराम यांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी आपला मुलगा दुसरा संभाजी यास कोल्हापूरच्या गादीवर बसवून तारा राणी व तिचा पुत्र दुसरा शिवाजी यास बंदी बनवून कैद केले. या कैदेमध्येच तारा राणीच्या पुत्राचे निधन झाले. पुढे शाहूच्या मध्यस्थीने तारा राणीची कैदेतून सुटका झाली. त्यानंतर तारा राणी सातारा येथे राहावयास गेल्या. शाहूंना पुत्र नसल्यामुळे त्यांनी ताराबाईंचा नातू रामराजा यास दत्तक घेतले.
अशा या शूर सेनानी महाराणी ताराराणीचा जन्म चौदा एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर कराड सातारा येथे झाला, तर मृत्यू नऊ डिसेंबर सतराशे एकसष्ट सातारा येथे झाला.